ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायत येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायत येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती व पुरस्कार सोहळा सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी सकाळी पार पडला.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं थोर समाजसेविका पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती अत्यंत उत्साहात व अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्याबाईंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी महिला व बालविकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत असलेल्या वर्षा शिंदे व अलका सूर्यवंशी यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने तसेच मारिया सावंत यांना तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. यावेळी रणजित पवार, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, सूरज कोळी, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, सौ लक्ष्मी चौगुले, वसंत चौगुले, भाऊसो चौगुले, जीवन माने, संतोष टाकळे, सचिन पाटील, पिंटू दाते, विनायक कोळी, अजित वाडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.